नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. संसदेच्या येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात नवीन बी बियाणे कायदा आणण्याचे केंद्रीय कृषी मंत्र्यांचे सूतोवाच. शासकीय सेवांसाठी उत्तीर्ण उमेदवाराला 4 दिवसात नियुक्तीपत्र द्यावं, तसंच पदोन्नतीच्या जागानुसार 75% पदोन्नती देण्याच्या मुख्यमंत्र्यांच्या सूचना. आरक्षणासाठी 50 टक्क्यांची कमाल मर्यादा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांमध्ये पाळावीच लागेल, सर्वोच्च न्यायालयाचा निर्वाळा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी 26 नोव्हेंबर रोजी उमेदवारांची चिन्हांसह अंतिम यादी जाहीर होणार. आणि मराठवाडा आणि विदर्भात आजही थंडीच्या लाटेचा हवामान विभागाचा इशारा. बीड इथं 10.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद. आता सविस्तर बातम्या. निकृष्ट तसंच अनधिकृत बियाणे विक्रीवर निर्बंधासाठी संसदेच्या येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात नवीन बी बियाणे कायदा आणण्याचे सूतोवाच केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांनी केले. काल मुंबईत आशियाई बियाणे परिषदेत ते बोलत होते. महाराष्ट्रात बागायती पिकांना गुणवत्तापूर्ण रोप सामग्री मिळावी यासाठी तीन क्लीन प्लांट सेंटर स्थापन केले जात असल्याचं त्यांनी सांगितलं. पारंपरिक बियाण्यांच्या संवर्धनावर भर देण्याची गरजही चौहान यांनी व्यक्त केली. ते म्हणाले,
अब भारत में तो हजारों किस्में हैं बीजों की, उनको हर साल बदलना नहीं पड़ता, परंपरागत रूप से खेती होती चली जाती है। एक तर्क हो सकता है कि हाइब्रिड का मतलब तो बहुत अधिक उत्पादन है, इसलिए किसान जितना दाम देता है उससे कई गुना ज्यादा वापस उसके पास आता है। लेकिन मित्रों, क्या हम ऐसी वैरायटीज नहीं बना सकते कि जिनको हर साल बदलना ना पड़े? परंपरागत बीज के बारे में एक चिंता मेरी भी है। हमारी ट्रेडिशनल वैरायटीज कई लोग संरक्षित करके रख रहे हैं, महाराष्ट्र में भी कई लोग हैं जो उनको संभाले हुए हैं, बचाए हुए हैं कि हम ट्रेडिशनल वैरायटीज में और इनोवेशन करके उनको संरक्षित रखें।
कुपोषणाचं प्रमाण कमी करण्यासाठी धान्यांच्या विशेष वाणांवर संशोधन केलं जात असून अशी 200हून अधिक वाणं तयार केल्याची माहिती चौहान यांनी दिली. ते म्हणाले,
कुपोषण की गंभीर समस्या से निपटने के लिए बायोफोर्टिफाइड किस्मों का भी हमने विकास किया है और लगभग आईसीएआर, भारतीय कृषि अनुसंधान परिषद ने ही ऐसी 200 से ज्यादा किस्में विकसित करने का काम किया है। मुझे कहते हुए खुशी है कि आज देश में आधे से ज्यादा गेहूं की बायोफोर्टिफाइड किस्में उगाने का काम हो रहा है।
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या परिषदेचं उद्घाटन झालं. राज्यात पुढील 2 ते 3 वर्षात 25 लाख हेक्टर जमीन नैसर्गिक शेतीखाली आणण्याचा शासनाचा संकल्प असून बियाणे उत्पादक कंपन्यांनी नवकल्पना दिल्यास आपण शाश्वततेकडे जाऊ शकतो, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. हवामान बदलाच्या पार्श्वभूमीवर हवामान प्रतिरोधक वाणांची गरज अधिक वाढली असल्याकडेही मुख्यमंत्र्यांनी लक्ष वेधलं.
शासकीय सेवांमध्ये विविध पदांच्या परीक्षांचे निकाल लागल्यानंतर किमान 4 दिवसात संबंधित उत्तीर्ण उमेदवाराला नियुक्तीपत्र द्यावं, असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. काल यासंदर्भातल्या बैठकीत ते बोलत होते. दरवर्षीचा आढावा घेत जानेवारी महिना संपेपर्यंत उपलब्ध पदोन्नतींच्या जागांनुसार 75% पदोन्नती देण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या. राज्यातल्या सार्वजनिक विद्यापीठांनी शैक्षणिक गुणवत्तेबरोबरच राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय रँकिंग सुधारण्यासाठी विशेष प्रयत्न करावेत. यासाठी प्रत्येक विद्यापीठाच्या डिजिटल मॉनिटरिंगसाठी डॅशबोर्ड तयार करण्याचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी दिले. दरम्यान, सरपंच संवाद या डिजिटल प्लॅटफॉर्मवर राज्यातल्या तब्बल 25,000 सरपंचांनी काल मुख्यमंत्र्यांसोबत थेट संवाद साधला. केंद्र तसंच राज्य सरकारकडून विविध योजनांसाठी मिळणाऱ्या निधीचा सरपंचांनी सर्वोत्तम उपयोग करावा, असं त्यांनी सांगितलं. सौरपंप योजना राज्यात मोठ्या प्रमाणावर यशस्वी होत असून यासंदर्भातला जागतिक विक्रम महाराष्ट्राच्या नावावर होणार असल्याची माहितीही फडणवीस यांनी दिली. पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय विभागातर्फे दिला जाणारा राष्ट्रीय गोपाळ रत्न पुरस्कार यंदा राज्यातल्या दोन दुग्धोत्पादक शेतकऱ्यांनी पटकावला आहे. देशी दुभत्या पशूंचं संगोपन करणाऱ्या सर्वोत्कृष्ट दुग्धोत्पादक शेतकऱ्यांच्या श्रेणीत कोल्हापूरच्या अरविंद पाटील यांनी पहिला क्रमांक मिळवला, तर कोल्हापूरच्याच श्रद्धा धवन यांना तिसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार मिळाला. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी काल आपल्या पदाचा राजीनामा दिला. त्यांच्या अध्यक्षतेखाली काल झालेल्या मावळत्या मंत्रिमंडळाच्या शेवटच्या बैठकीत मंत्रिमंडळ बरखास्तीचा प्रस्ताव मंजूर झाला. त्यानंतर नितीश कुमार यांनी राज्यपाल आरिफ मोहम्मद खान यांच्याकडे आपला राजीनामा सोपवला. त्यामुळे नव्या सरकारच्या स्थापनेचा मार्ग मोकळा झाला आहे. परवा गुरुवारी 20 नोव्हेंबरला नव्या सरकारचा शपथविधी होणार आहे. संयुक्त जनता दलाचे नेते नितीश कुमार 2015 पासून बिहारचे मुख्यमंत्री आहेत. आरक्षणावर असलेली 50 टक्क्यांची कमाल मर्यादा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांमध्ये पाळावीच लागेल, असा निर्वाळा सर्वोच्च न्यायालयानं दिला आहे. बाटिया आयोगाच्या निष्कर्षाच्या आधारे या निवडणुकीत ओबीसी आरक्षण लागू करायच्या सरकारच्या निर्णयासंबंधीच्या याचिकांवर काल सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. इतर मागासवर्गीय प्रवर्गाच्या आरक्षणाबाबत सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निर्देशांचा चुकीचा अर्थ लावण्यात आला आहे, असं मतही पीठानं नोंदवलं. या प्रकरणी पुढची सुनावणी उद्या बुधवारी होणार आहे. नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी अर्ज करण्याची मुदत काल संपली. आज अर्जांची छाननी होणार आहे. त्यानंतर वैध उमेदवारांची यादी जाहीर केल्यानंतर 19 ते 21 नोव्हेंबर या दरम्यान ज्या प्रभाग किंवा अर्जांवर अपील आहे असे सोडून इतर ठिकाणी अर्ज मागे घेता येतील. 26 नोव्हेंबर रोजी उमेदवारांची चिन्हांसह अंतिम यादी जाहीर करण्यात येणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सात नगरपरिषदा तसंच पंचायतींच्या सदस्यपदासाठी एकूण 1312 अर्ज तर अध्यक्षपदासाठी 88 अर्ज दाखल झाले. जालना जिल्ह्यात भोकरदन नगराध्यक्षपदासाठी 12 तर सदस्यपदासाठी 154 अर्ज आले आहेत. अंबड इथं 14 आणि 132 तर परतूर नगराध्यक्षपदासाठी 16 आणि सदस्यपदासाठी 132 अर्ज दाखल झाले.
नांदेड जिल्ह्यातल्या 23 नगरपरिषद आणि एका नगरपंचायतीच्या सदस्यपदासाठी 2153 नामनिर्देशन पत्र दाखल झाली आहेत. तर सर्व नगराध्यक्षपदासाठी दाखल अर्जांची संख्या 212 इतकी असल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. परभणी जिल्ह्यात नगराध्यक्षपदासाठी एकूण 117 तर नगरसेवक पदासाठी 1210 उमेदवारी अर्ज दाखल झाले. हिंगोली जिल्ह्यात नगराध्यक्षपदासाठी 71 तर सदस्यपदासाठी 890, तर लातूर जिल्ह्यात नगराध्यक्षपदासाठी 103 आणि सदस्यपदासाठी 1257 जणांनी अर्ज दाखल केले आहेत. धाराशिव नगरपालिका निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं काँग्रेससोबत आघाडी करून उमेदवारांची घोषणा केली. यात 16 उमेदवार उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे तर काँग्रेसचे 9 उमेदवार आहेत. नगराध्यक्षपदासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या संगीता गुरव यांना उमेदवारी देण्यात आली आहे. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली आहे. गेल्या वर्षी जुलै महिन्यात विद्यार्थ्यांचं आंदोलन दडपण्यासाठी हिंसाचार केल्याच्या आरोपावरून शेख हसीना यांच्यासह माजी केंद्रीय गृहमंत्री असदुज्जमन खान कमाल आणि माजी पोलीस महानिरीक्षक चौधरी अब्दुल्ला अल मामून यांना दोषी ठरवत शिक्षा सुनावण्यात आली. दरम्यान शेख हसीना यांनी या सुनावणीला उपस्थित राहण्यासाठी बांगलादेशात परतायला नकार देत सर्व आरोप फेटाळून लावले. सौदी अरेबियात एका प्रवासी बसचा अपघात होऊन 42 भारतीयांचा मृत्यू झाला. हे सर्वजण हैदराबाद इथले रहिवासी होते. उमराह यात्रा पूर्ण करून मक्का शहरातून ही बस मदिनाकडे जाताना डिझेल टँकरवर धडकल्यानं हा अपघात झाला. मृतांमध्ये 20 महिला आणि 11 बालकांचा समावेश आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या 13व्या स्मृतिदिनानिमित्त काल त्यांना अभिवादन करण्यात आलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्याच्या आनंद आश्रमात बाळासाहेबांच्या प्रतिमेला अभिवादन केलं. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यासह ठाकरे कुटुंबियांनी मुंबईत शिवाजी पार्क मैदानावर बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावर पुष्पांजली अर्पण केली. शिवसेना, मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि कार्यकर्त्यांनीही स्मृतीस्थळावर आदरांजली वाहिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी समाजमाध्यमावर बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन केलं. छत्रपती संभाजीनगर इथं शासकीय दूध डेअरी चौक परिसरात बाळासाहेबांच्या स्मारकाची साफसफाई करून त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आलं. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या कुष्ठरोग शोध अभियानाला कालपासून प्रारंभ झाला. दौलताबाद इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर यांच्या हस्ते कुष्ठरोग शोध मोहिमेचे जिल्हास्तरीय उद्घाटन झालं. येत्या 2 तारखेपर्यंत ही मोहीम राबवली जाणार आहे.
संत श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या 729वा संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त काल छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आपेगाव या माऊलींच्या जन्मगावी भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज कोल्हापूरकर यांनी माऊलींच्या समाधी सोहळ्याच्या कीर्तनाचं सादरीकरण केलं. दुपारच्या सुमारास माऊलींच्या मूर्तीवर सूर्यकिरण पोहोचताच भाविकांनी माऊलींचा गजर करत पुष्पवृष्टी केली. हवामान. मराठवाडा आणि विदर्भात आजही थंडीची लाट राहणार असल्याची माहिती हवामान विभागानं दिली आहे. दरम्यान राज्यात काल सर्वात कमी 9.5 अंश सेल्सिअस तापमान अहिल्यानगर इथं नोंदवलं गेलं. जळगाव इथं 9.8 तर नाशिक इथं 9.9 अंश तापमानाची नोंद झाली. मराठवाड्यात बीड इथं 10.2, परभणी 11.3 तर छत्रपती संभाजीनगर इथं 12.4 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. संसदेच्या येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात नवीन बी बियाणे कायदा आणण्याचे केंद्रीय कृषी मंत्र्यांचे सूतोवाच. आरक्षणासाठी 50 टक्क्यांची कमाल मर्यादा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांमध्ये पाळावीच लागेल, सर्वोच्च न्यायालयाचा निर्वाळा. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी 26 नोव्हेंबर रोजी उमेदवारांची चिन्हांसह अंतिम यादी जाहीर होणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी 9 वाजता. नमस्कार.